आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निर्भया पथकची गाडीसुद्धा येऊन गेली. मी तरी खुश झालो आतून की मी एवढा दिवस नुसतं ते बघत होतो कमान, प्राचीन शिव मंदिर, प्राचीन शिव मंदिर, पण फायनली ते यायचा योग आला. म्हणजे आपल्या चॅनलला 1 वर्ष पूर्ण होतंय. हे गेमिंगसुद्धा ही एक आग होती आतमध्ये, सो ती पण बाहेर काढली. Hello guys, welcome back to Kshitij vlogs, another video. So here I am आणि खूप दिवसातून मी तुमच्यासमोर पुन्हा एकदा उभा आहे. आणि आज आहे जवळपास 24 तारीख, 24 तारीख आहे आज. आणि आज मी निघालो आहे अशा ठिकाणी जिथं आपण खूप वेळा गेलो आहे, म्हणजे जिथून खूप वेळा गेलो आहे. तुम्ही पण गेला असाल, मी तर बऱ्याचदा गेलो आणि तुम्ही माझ्या video त पण बघितलं. अशा ठिकाणी जाणार आहे जिथं की आपण म्हणजे थोडक्यात सांगायला गेलं तर एका प्राचीन ठिकाणी चाललो आहे, पण जिथं आजपर्यंत कधीच गेलो नाही. सो स्टे ट्यून. आणि हो, फक्त तेवढाच उद्देश नाही आहे, एक दुसरं एक काम आहे पुसेसावळी गाव. सो पुसेसावळीत जाणार आणि पुसेसावळीमधून पुढं आपला प्रवास कंटिन्यू करणार आहे. आणि मी एकटाच असणार आहे, अख्खाच्या अख्खा एकटा. सो बघत राहा मी काय करतोय, कुठं निघालोय. आणि हा video फक्त एंटरटेनमेंट पर्पजसाठी आहे. यातून थोडंसं जरी तुम्हाला वेगळी माहिती मिळाली तर लाईक करा. येऊन पोचलोय शामगाव घाटात असलेलं प्राचीन शिव मंदिर. आणि म्हणजे नेहमीच आपण इकडं कराडला जाताना ऑब्व्हियसली तुम्ही बघतच आलं मला की कराडला जाताना मी शामगाववरूनच जात असतो. खूप कमी वेळा मी विट्यावरून गेलोय, पण जास्तीत जास्त टाईम मी शामगाववरून जात असतो. आणि येता जाता नेहमी नेहमी मी तिथं बोर्ड बघितलाय, प्राचीन शिव मंदिर. तुमच्यापैकी पण बऱ्याच जणांनी तो बोर्ड बघितला असेल, पण खाली किती जण आलेत, कोण कोण आले मला माहीत नाही आहे. पण मला जास्त ह्यावेळी जाम असं वाटत होतं की आपण एकदा गेलं पाहिजे त्या मंदिरात, काय आहे काय नाही जाऊन बघितलं पाहिजे. सो ते जे मेन गेट आहे तिथून मी आतमध्ये आलो आहे. आणि आतमध्ये आले आले माझ्या पाठीमागं हा बोर्ड बघू शकता, प्राचीन शिव मंदिर. तर मी इथं येऊन पोहोचलो आहे. आता इथं जास्त अशी फारशी अशी काही गर्दी नाही आहे, म्हणजे माझ्या अगोदर एक दोघं तिघं जण येऊन गेले होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निर्भया पथकची गाडीसुद्धा येऊन गेली.
सो म्हणजे आपण म्हणतो ना की असे जे आता हे घाटात मंदिर आहे, इथं काय होईल काय नाही सांगू शकत नाही. सो पोलीस त्यांचे काम बरोबर करत असतात. ते आत्ता इथं त्यांचा राऊंड झाला आणि ते आता इथून गेले. आणि इथं खूप म्हणजे तिघं चौघं जण भाविक होते जे आले, पूजा वगैरे करून गेले. आणि मी पण आता इथं वाट बघत बसलोय की मला कधी खाली जायला मिळते, कारण ऊन जास्त आहे. म्हटलं थोडंसं थांबावं, त्यात पाण्याची बॉटल पण नाही आणि काहीच नाही. सो जसं मी तुम्हाला म्हटलं होतं स्टार्टिंगला, मी पुसेसावळीत आलो. पुसेसावळीत माझं 10 ते 15 मिनिटाचं काम होतं फक्त, ते माझं झालं. आणि तिथून मी डिरेक्टली कुठं आलो, शामगावमध्ये. सो शामगावमध्ये हे खाली मी इथून बघू शकतो, मला डायरेक्ट त्या मंदिराचं शिखर दिसतंय. कर्पुरेश्वर मंदिर आहे खाली, म्हणजेच महादेवाचं मंदिर आहे. आणि इथून मला दोन छोटी मंदिरं दिसत आहेत, त्याच्या खाली एक मंदिर दिसतंय आणि एक ते मोठं मंदिर दिसतंय. सो आता इथं दुसरं कोणी नाही आहे, फक्त मी आहे. सो बघूया आपण खाली जाऊन नक्की काय आहे मंदिराचं, म्हणजे कशा प्रकारे ते मंदिर आहे ते बघूया आपण. समोर जर तुम्हाला दिसत असेल तर हा घाट आहे, घाटातला रस्ता, म्हणजे इथून गाड्या येतात ते आणि इकडे जातात. इकडून येतात ते म्हणजे वडूजवरून येतात, वडूज किंवा मायणी. आणि इकडून खाली शामगाव घाट असा खाली निघाला, म्हणजे इकडून खाली हा रस्ता निघाला. आणि काय काय माहिती आहे, आत्ता घाटात जाम ट्रॅफिक आहे आणि हे रखरखतं ऊन, आणि ह्या उन्हाची आणि ह्या महिन्याची अजून एक वेगळीच कहाणी आहे जी की मी तुम्हाला सांगणार आहे आणि तुम्हाला ऐकून जरा वाईट वाटेल, कारण वाईट मला पण वाटतं. बिचारा आत्ता खालून वरती आला आणि एवढा दमून आलाय ना, जाम दमून आलाय. त्याचं पोट बघू शकता, तो श्वास कसा घेतोय खतरनाक. एवढं कोणी सांगितलं ब्रो, आराम कर आराम कर. तर मी पण ह्या पायऱ्या उतरायला सुरुवात करतोय. मी पाणी आणलेलं नाही, काय नाही काय नाही, असं चालू आहे. सो खाली जातो, आपल्याला काही जास्त वेळ थांबायचं नाही आहे. आपल्याला फक्त हे मंदिर बघायचं आहे, ज्याची मला जाम ओढ लागलेली की नक्की खाली कसलं मंदिर आहे, प्राचीन मंदिर म्हणजे नक्की कसलं काय. सो ते बघायला मी आलोय आणि ते बघून जाणार आहे लगेच, जास्त वेळ थांबणार नाही आहे. समजू शकता तुम्ही पण. बापरे, आजूबाजूला नुसती दरी आहे आणि मी रखरखत्या उन्हात आलोय, खतरनाक ना. इथं बघू शकता, हे गणेश मंदिर आहे, छोटंसं मस्त आहे गणेश मंदिर. त्याच्यानंतर इथं काय आहे, मारुतीराया, जय हनुमान, हे एक मंदिर आहे. आणि इकडून आपण तर खाली जाऊ, आजूबाजूला नुसती दरी आहे, आता टेन्शन येत आहे. इथं बघू शकता आता तुळशी वृंदावन. इथून असंच काय चप्पल मला वाटतं इकडं वरतीच काढावी, इथं काढूया चप्पल आपण, चप्पल म्हणजे शूज. आणि इकडं बघू शकता दरी, 100% इकडनं पावसाळ्यात ना असं पाणी वाहत असणार आहे खतरनाक खाली दरीकडं. आणि इथून सुरुवात होते खाली यायला.
हो हो, खाली आल्यानंतर नंदी, नंदी मस्त. इथं लिहिलंय कर्पुरेश्वर प्रसन्न. आणि हा मंदिराचा मुख्य भाग आहे. आपण मला वाटतं जाऊ शकतो आतमध्ये, जाऊ शकतो. तर इथं माझ्या पाठीमागं बघू शकता तुम्ही, मस्त अशी पिंड आहे आणि ह्या पिंडीचं दर्शन घेतलंय. तर आता आपण बाहेर जाऊ इकडनं. दरवाजा बंद होता, दरवाजा पुन्हा लावलेला बरं आहे. मला खरं तर चंदन लावायचं होतं, पण तिकडं पाणीच नव्हतं थोडं पण, त्यामुळे त्याला असं ते घासावं लागतं ना, घासल्यावर ते तयार होतं, तर त्यामुळे लावलं नाही. इकडं काय बॅक साईडला हा टाईप ऑफ सभा मंडप किंवा थांबायला जागा वगैरे असं आपण म्हणू शकतो इथं. आणि पाठीमागं पण अशा एक मूर्ती आहे, देवीची मूर्ती आहे. आणि इकडं बघू शकतो आपण पूर्ण असा ही दरी आहे. बापरे, ओ तसं एकटं यायला खतरनाक आहे, म्हणजे बोलू नये पण ठीक आहे. छान वाटलं, प्रसन्न वाटलं आतमध्ये गेल्यानंतर. वा, आणि एवढं शांत फील होतं ना इथं, कारण कुणीच नाही आहे, कुणीच नाही, कुणीच. आणि असताना असं दरीत आहे मंदिर, खोल दरीत. शामगावच्या घाटापासून खाली आलं ना की त्या दरीत मंदिर आहे खाली, त्यामुळं आणि चारी बाजूनं डोंगर, त्यामुळे इकडं कसला गोंगाट नाही काय नाही. आता सध्या माझाच गोंगाट चालू आहे इथं, दुसऱ्या कुणाचा गोंगाट नाही आहे, काय नाही आहे. म्हणजे फायनली मी तरी खुश झालो आतून की मी एवढा दिवस नुसतं ते बघत होतो कमान, प्राचीन शिव मंदिर, प्राचीन शिव मंदिर, पण फायनली इथे यायचा योग आला. म्हणजे मी खूप दिवस झालं प्लॅन करतोय जायचं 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 जायचं, लिटरली 2-3 वेळा तर निघता निघता राहिलो, गाडी ठेवून घेतली, सगळं झालं, पण निघता निघता राहिलो. आज पण विचार चाललेला नंतर जाऊ नंतर जाऊ, पण म्हटलं नको आता जाऊनच येऊ. फायनली जर आलो इथंपर्यंत, पुसेसावळी इथं किती शामगाव आहे पहिलं तर फक्त 9 ते 10 किलोमीटर आहे, पोहोचलो पण. सो जास्त काय हेक्टिक नव्हतं, आरामशीर आलो. आता आरामशीर दर्शन घेतलं, थोडा वेळ मी इथं बसणार आहे आणि निघणार आहे. आणि प्राचीन मंदिर शामगावच्या लोकांनी म्हणजे तिथल्या नागरिकांनी ना हे मंदिर अगोदर प्राचीन म्हणजे प्राचीनच मंदिर आहे, अगोदर छोटं मंदिर इथं होतं. म्हणजे मी जेवढं ऐकलंय ना तर छोटं मंदिर होतं, त्या छोट्या मंदिराचं नंतर हे सिमेंटचं मोठं मंदिर बांधलं, म्हणजे त्याचा जीर्णोद्धार केला आहे असं ऐकायला मिळालं. म्हणजे आणि मला वाटतं महाशिवरात्रीच्या दिवशी आणि श्रावणातल्या दुसऱ्या सोमवारी इथं पूजा केली जाते. म्हणजे सगळे नागरिक वगैरे जे कोणी असतील इथले किंवा भक्तगण आपण म्हणतो ते सर्वजण एकत्र येऊन इथं मोठी पूजा करतात. सो असं काहीसं इथलं आहे सर्व काही, म्हणजे जे चालत आलेलं आहे ते प्रथा परंपरा सर्व. सो मी पण इथं आलोय आणि फक्त इथं यायचं होतं, व्हिजिट करायचं होतं आणि आपला video बनवायचा होता. एवढा दिवस झालं मी म्हणतोय जायचं जायचं, फायनली आज यायचा योग आला इथं आणि हे प्राचीन शिवमंदिर तुम्हाला पण बघायला मिळालं. तरी पण अजून तुम्हाला थोडेसे सिनेमॅटिक बघतो मला बनवता येतात का, कारण माझ्या सिनेमॅटिकचे जाम लफडे आहेत. सो बघत राहा. तर मला असं वाटतंय की आत्तापुरता आजच्यासाठी हा video बस झाला. म्हणजे आपण म्हणण्यापेक्षा माझी इच्छा होती पर्सनली माझी की हे नक्की मंदिर कसं आहे ते बघून यावं. आणि 3 किलोमीटर वॉकिंग कंप्लीट. खूप छान आहे हे झाड बघा, ग खतरनाक. आता इथून पायऱ्यावर चढायचं, जास्त पायऱ्या नाही, थोड्याशाच आहेत. सो पण मोठ्या पायऱ्या आहेत. जय हनुमानजी की, गणपती बाप्पा मोरया. तो आपण आता निघालोय वरती. इथं पाण्याची टाकी आहे पण पाणी नाही आहे, काय माहिती नक्की काय विषय आहे. टाकी तर पाण्याचीच दिसते, दमायचं नाही. ओके, थोडं हे काय 10 पायऱ्या संपलं. हो तिथं सावली आहे, शेड आहे वरती, जिथं मी गाडी लावली ना तिथं पोहोचलो. आणि हे पाठीमागं मंदिर जवळच तर होतं. तर मित्रांनो, खाली जाताना मी तुम्हाला काहीतरी बोललेलो की मी तुमच्यासोबत काहीतरी शेअर करणार आहे, लाईक फेब्रुवारी मंथ आणि हा उन्हाळा ह्याच्याबद्दल काहीतरी रिलेटेड काहीतरी शेअर करणार आहे. तर ती गोष्ट अशी होती की म्हणजे आपल्या चॅनलला एक वर्ष पूर्ण होतं आहे. एक वर्ष पूर्ण कसं काय की हाच मोसम होता किंवा फेब्रुवारी मंथ, जानेवारी फेब्रुवारी हा मंथ होता की मी माझ्या चॅनलला स्टार्ट केली होती क्षितिज व्लॉग्सला, की जेव्हा डोक्यात काहीच नव्हतं, म्हणजे गेमिंग करायचं आहे, काय करायचं आहे, काय करायचं, काही असं डोक्यात नव्हतं की नक्की कुठल्या कॅटेगरीमधले video बनवायच्यात. मग एक होतं की व्लॉग, कारण रोल मॉडेल होतं ते म्हणजे JKV Jeevan Kadam vlogs आणि मुंबईकर निखिल. सो त्यांच्याप्रमाणे करायचं म्हणून व्लॉगिंगला स्टार्ट केली आणि सुरुवात मायणीपासून केलेली आहे. ॲज पर you know, तुम्हाला माहितीच आहे मी पहिला video टाकलेला मायणी अभयारण्याचा आणि भारतमाता स्कूलचा. सो तिथून सुरुवात केलेली आणि आज 24 फेब्रुवारी, जवळपास एक वर्ष होतच आलं आहे आणि तरी पण आपले 1000 सबस्क्रायबर कंप्लीट नाही झाले. खंत त्या गोष्टीची नाही आहे, फक्त आनंद आहे की एक वर्ष पूर्ण झालं बघता बघता. आणि तोच मी एकटा ज्यांनी सुरुवात केली होती आणि ही ती गाडी <laughs> जी माझ्यासोबत होती सुरुवातीपासून. सो आपली एकावर यूट्यूबची क्षितिज व्लॉग्सची एक वर्षाची जर्नी आहे, जे की चॅनलवरती 100च्या वरती व्हिडिओज आहेत. सो आता तरी चॅनलला सबस्क्राईब करा. जवळपास 750च्या अबोव आपले सबस्क्रायबर गेलेले आहेत, खूप थोडेसे राहिलेत. 1000 सबस्क्रायबर कंप्लीट करा म्हणजेच 1K. आणि खूप सारं सपोर्ट दाखवा, शेजारी पाजारी वगैरे जे कोणी असतील तर सगळ्यांना घ्या आणि सांगा क्षितिज व्लॉग्सला सबस्क्राईब करायला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपलं गेमिंग चॅनल सुरू झालं आहे. I know की ह्या चॅनलवर अजून ग्रोथ नाही, तरी पण गेमिंग चॅनल, पण गेमिंगसुद्धा ही एक आग होती आतमध्ये, सो ती पण बाहेर काढली. आणि क्षितिज प्लेज नावाचा एक गेमिंग चॅनल स्टार्ट केला आहे, त्याच्यावरती 2 video ऑलरेडी पडलेत. ह्या video च्या डिस्क्रिप्शनमध्ये पण लिंक टाकल आणि आता चॅनलला पण लिंक अटॅच केलेली आहे. सो तुम्ही तिकडे जाऊन क्षितिज प्लेजला पण सबस्क्राईब करा, तिकडं पण सपोर्ट दाखवा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करा. video आवडला तर लाईक करा. आणि हे जे प्राचीन शिव मंदिर आहे, कितीतरी वर्ष झाली की मी ट्राय करत होतो इथे यायला. सो इथं आलो, पोचलो, माझी इच्छा पूर्ण झाली आणि चॅनल एक वर्ष पण झालं. So congratulations to all of you आणि thank you so much watching till here. Until then, bye.